नमस्कार, मी स्नेहल. पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरून जाताना दुचाकीला जाण्यासाठी जागा न दिल्याने एका टोळक्याने तीन जणांना शिवीगाळ करून बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली. ही घटना कदमवाकवस्ती हद्दीतील लोणी स्टेशन चौकात 29 मेला बुधवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार, गोरक्षक दलाचे तिघेजण पुणे सोलापूर महामार्गावरून हडपसरच्या दिशेने चारचाकी गाडीतून चालले होते. तेव्हा त्यांना कदमवाक वस्ती येथील एकाची दुचाकी आडवी आली. यावेळी दुचाकीला जाण्यासाठी जागा देण्याच्या वादातून 7 ते 10 जणांच्या टोळक्याने चारचाकीमधील गोरक्षक दलाच्या तिघांना बेदम मारहाण केली. तसेच त्यांची चारचाकी गाडीही फोडल्याची माहिती समोर आली. यावेळी पुणे सोलापूर महामार्गावर बघणाऱ्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. या प्रकरणी पोलीस प्रशासन काय कारवाई करणार याकडे नागरिकांचे लक्ष लागले. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.